ए मन बडा चंचल आहे. महाराज म्हणले या चंचल मनाला मी तुझ्याकडे आणण्यासाठी काय प्रयत्न केले नाही. ऐका बरं का, काय काय करीतो या मना परी नायके नारायणा, करू नये त्याची करी विवंचना, नेऊ पतना आदरिले. महाराज म्हणले मन करायचं नाही असं नाही, मन एक क्षण सुद्धा शांत राहत नाही, फक्त जे करायचं ते करत नाही. एक मन म्हणतं चला कीर्तनाला, सानप महाराजाचं कीर्तन आहे. दुसरं मन लगेच म्हणतं अरे कीर्तन ऐकून कुणाचं चांगलं झालं. तिसरं मन लगेच म्हणतं अरे नाही कीर्तन ऐकायचं तर आपण लांब उभे राहू, लोक चांगल्या चांगल्या चपला घालून आलेले असतात, एखादं घालून घरी जाऊ. दुसरं मन लगेच म्हणतं नको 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 नको, कोणी पाहिलं तर इज्जतीचा पंचनामा होईल.
गती अधोगती मनाची हे युक्ती, गती अधोगती मनाची हे युक्ती, गती अधोगती मनाची हे युक्ती. लावा एकांती साधू संगे मन लावा करा, जतन करा, जतन करा, जतन करा. मन लावा युक्ती साधू संगे, मन लावा युक्ती साधू संगे, जतन करा, जतन करा, जतन करा.
महाराज म्हणले गती अधोगती मनाची हे युक्ती. आपल्याला सद्गतीला न्यायचं का अधोगतीला न्यायचं हे मनावर आहे. मन करा रे प्रसन्न त्याकडं ना. पण महाराज म्हणले मन देवाकडे येत नाही. अमृताहुनी गोड बोला नाम तुझे देवा, पण मन माझे केशवा कावाने घे. अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे. नामामृत गोडी वैष्णवा लादली क्व सुधा क्व कथा.
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना.
वा वा,
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना.
हरीची करुणा येईल तुझी,
क्या बात है, वा वा.
हरीची करुणा येईल तुझी,
हरीची करुणा येईल तुझी,
हरीची करुणा येईल तुझी.
हरी तुझे हरी.
मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
वा वा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
ताईसाठी महाराज म्हणले एक तत्व नाम दृढ धरी, पण कुठं मना आहे का नाही, मग हरीशी करुणा येईल तुझी. लक्षात ठेवा, मनाला उपदेश केलेला अनेक ठिकाणी आपल्याला सापडेल, बरोबर आहे. म्हणून महाराज म्हणले या मनाला देवाकडे आणलं पाहिजे. अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे. लक्ष देऊन ऐका, जिवे गोड तीन अक्षराचा रस अमृत जयास फिके पुढे, क्व सुधा क्व कथा लोके क्व काच क्व मनिर्महा. कुठं तुमचं स्वर्गातलं सुधामृत आणि कुठं आमचं नामामृत. स्वर्गातलं सुधामृत हे माणसाला दीर्घजीवी बनवतं आणि नामामृत हे दिव्यजीवी बनवतं. माणसानं दीर्घजीवी असावं का दिव्यजीवी असावं? दिव्यजीवी असावं. स्वर्गातलं अमृत अमरत्व देतं आणि नामामृत हे अभयत्व देतं. ही ताकद नामामृतामधली आहे. पण महाराज म्हणले ते घ्यायला आवडत नाही. लक्ष देऊन नाही का बरं का. म्हणतात अमृत हे हरिनाम जगत में, अमृत है हरिनाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या. तुम्ही जीना क्या म्हणा, मी बाकीचं म्हणतो. हा, हरिनाम नहीं तो जीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या, हरिनाम नहीं तो यहाँ का हन्ना क्या, हाँ, हरिनाम नहीं तो जीना क्या. काल सदा अपने रस घोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, हरि का नाम जपो निशबासर, अब इसमें साल महीना क्या, हरि नाम नहीं तो. भूषण से सब अंग सजावे, रसना पे हरि नाम नावे. भूषण से सब अंग सजावे, रसना पे हरि नाम नावे. देह पड़ी रह जाए यही पर, फिर कुंडल और नगीना क्या, हरि नाम नहीं
तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या.
हरि नाम नहीं तो वा, महाराज म्हणले हरिनाम नसल तर त्या जगण्याला काही अर्थ नाही. म्हणून म्हणतात कधी लागे वेड्या तुला गोडी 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 <laughs> अभंगाची बघून घे सावडी मूर्ती आशा त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाचे.
कधी लागे
बघून घे पांडुरंगाचे, पांडुरंगाचे. कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची. भजनाची गोडी लागणं गरजेचे आहे. पण महाराज म्हणले हे भजन करायला आवडत नाही आहे की नाही? अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे पण घ्यायला आवडत नाही. दारू कडू आहे पण सोडायला आवडत. दारू कडू आहे का नाही? जे हाणतं त्यांना सांगा ना, बरोबर आहे ना? दारू कडू आहे ना. शास्त्री महाराज एकाला बायको रोज म्हणायची दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. ते वैतागलं एक दिवस आणि बायकोलाच झाकणभर दारू पाजली. त्या बाईने केलं किती कडू शे म्हणी शे, बरोबर आहे ना? किती कडू आहे म्हणे हे. तो म्हणे तुला आज कळलं का हे दुःख मी कसं पचवत असं? <laughs> मी काय एन्जॉय म्हणून थोडाच पितो, माझी मला माहिती आहे. काही बी करतील पण पेतील एवढं नक्की आहे. आमच्या गावातला एक दारूनं त्याच्या किडण्या खराब झाल्या. आमच्या गावात घडलेलं सगळं आमच्या गावातच घडतं. नाही कळलं का? जाऊ द्या मग आता. त्याला ते संभाजीनगरला ॲडमिट केलं. मग दवाखान्यात भेटाय गेलो. अरे म्हणलं भल्या माणसा, दारूनं तुझ्या किडण्या खराब झाल्या, आता तरी प्यायचं बंद कर. तो म्हणे महाराज असं काही बी बोलू नका हो, दारू ब्रँडेड पेतो तो, किडनीतच काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणे. काय सांगणार आहे अशा माणसाला? बोला विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला.
पडे पाडू गोड परमार्थ लागे कडू विषय विषय तो गोडू जीवाशी झाला.
देवाचं नाव गोड आहे पण घ्यायला आवडत नाही. दारू कडू आहे, विषय कडू आहे पण सोडायला आवडत नाही. सांगू तुम्हाला, ऐका. ज्याच्या अंगात ताप आहे, ज्याच्या अंगात ताप आहे त्याला भोजन गोड लागत नाही, आणि ज्याच्या अंगात पाप आहे त्याला भजन गोड लागत नाही. एका वाक्यात उत्तर आहे. विठाला विठाला.
महाराज म्हणले या मनाला आपण त्या भगवंताची गोडी लावली पाहिजे. गोविंद गोविंद मना लागली या छंद,
माझ्या मना लागो छंद,
क्या बात है.
माझ्या मना लागो छंद,
माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद.
नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद.
लागो छंद मिलिंद नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मनाला तो छंद लागला पाहिजे गोविंद नामाचा. म्हणून म्हणतात काय, देखना इंद्रियों के न घोड़े भगे, उनमें हरदम ये संयम के कोड़े पड़े, अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, मन को विषयों के विष से हटाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. एक ना एक दिवस त्या भगवंताला माझी आठवण येईल, या मनाला सांगा तू त्या देवाचं भजन कर. पण महाराज म्हणले हे मन देवाकडे यायला तयार होत नाही. मग काय येत नाही महाराज? याचे तीन कारण आहे. अनादिकालापासून या मनावर विषयाचे संस्कार आहे म्हणून मन देवाकडे येत नाही, पहिलं कारण. दुसरं कारण बंधनं आवडत नाही म्हणून देवाकडे येत नाही. आणि तिसरं कारण देवाकडे गेलं की त्याचं स्वातंत्र्य शिल्लक राहत नाही, ते देवाचंच होऊन जातं म्हणून मन देवाकडे यायला तयार होत नाही. विठाला कालापासून विषयाचे संस्कार पडल्यामुळं मन देवाकडे येत नाही, पहिलं कारण. बंधनं आवडत नाही म्हणून देवाकडे येत नाही, दुसरं कारण. आणि मन देवाकडे गेलं की देवाचं होऊन जातं, त्याचं स्वातंत्र्य शिल्लक राहत नाही म्हणून मन देवाकडे येत नाही. अनादिकालापासून विषयाचे संस्कार आपल्यावर आहे. अनादि संसार मायेच्या ठाई. अनादिकालापासून आपण विषय भोगत आलो. लहानपणापासून आपल्यावर जे संस्कार असतात ते कशाचे असतात? संसाराचे. वर्षाचं लेकरू असतं शास्त्री महाराज, असं कपड्यात गुंडाळलेलं दासभाऊ, आणि त्याची आई त्याला असं फेकती, हम्म हम्म तुला मामाची पोरगी बायको करायची.
दमदर कोणाची करायची आणि कुठून आणायची तो सांगायचं काम पडणार आहे का? एका वर्षाच्या लेकराला बायको कळत असते का? बोला, एका वर्षाच्या लेकराला बायको कळते का? नाही. मग कोणी कळून दिली? आईनं कळून दिली, बरोबर आहे ना? आईनं कळून दिली. बरं, करून कोणा द्यायला लावली? आईनंच द्यायला लावली. बापाचं लई लक्ष नसतं बरं, आईनं करून द्यायला लावली. करून द्यायला आईनंच लावली. मग पुढं चालून बायको नाही आवडणार तर त्याला आवडणार तरी काय? लहानपणापासून त्याच्या डोक्यात तुम्ही बायकोच घातली ना. लहानपणापासून विषयाचे संस्कार टाकले नाही महाराज आपण, बरोबर आहे का नाही? लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचं. मग महाराज आता या लेकरावर विषयाचे संस्कार पडल्यामुळं देव कसा आवडेल? आवडणार नाही ना. मग आता परमार्थ करायचा म्हणजे काही लेकरं बाळं सोडून द्यायचे का? अजिबात नाही महाराज. परमार्थ करायचा असेल तर मुलं बाळं सोडायचे नाही. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी, बाया सदा संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा सत्यवादी करी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी जैसे पक्षी अंगणी उतरती ते का गुंतूनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. पक्षी जसे आपल्या अंगणात येतात आणि दाणे टिपून उडून जातात, मुक्कामाल थांबतात का? गुंतून राहतात का? नाही. पक्ष्यांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहूच नाही. विकासाच्या मुद्द्यावर कोणी बी कोणीकडे गेलं पाहिजे. विठाला विठाला महाराज म्हणले गुंतून राहत असतात का? ना जग छोडो ना हरी भूलो, ना जग छोडो ना हरी भूलो, करम कर जिंदगानी में रहो दुनिया में तुम सदा जैसा कमल रहता पानी में. कमळ जसं अलिप्त कमळ जळी जैसे. माणसानं संसारात असं राहिलं पाहिजे. अजून सोपं करून सांगू का माया हो, संसारात कसं राहावं माहिती आहे? दह्यात पडलेल्या केशाप्रमाणे राहावं. दह्यात जर केश पडला तर काढायला कष्ट लागतात का? बोला ना, थोडं जोरात बोला. हां, नवऱ्याला जेवढं जोरात बोलता तेवढं तर जोरात बोला. त्याचा तर आवाज एका मिनिटात दाबस म्हणाव बाबा. असंच शेकादास भाऊ बठ नाही जमस मले, थोडं थोडं जमस बरं का. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका बघा मला काय सांगायचं. दह्यात केश पडला तर काढाय कष्ट लागतात का? नाही. धरला की असा अलगद बाहेर येतो. बरं, दह्यातून काढलेल्या केशाला दही लागलेलं राहतं का? एकदम क्लीन होऊन बाहेर येतो. जसं पक्ष बदलल्यावर क्लीन चिट मिळते का नाही? बस अजिबात त्याची इडी बिडी चौकशा सगळं बंद होऊन जातं महाराज. अशी एकदम क्लीन चिट मिळत राहते, बरोबर आहे. असं बाहेर काढलेला कळत पण नाही हा याच्यात होता म्हणून. ऐका, दह्यातल्या पडलेल्या केशाप्रमाणे संसारात राहावं. पण माणसं संसारात असे नाहीत राहत. मग वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीत केस अटकावा. तुटून येतो का सुटून? तुटून, सुटून नाही. गुळाच्या भेलीला चिकटलेला मुंगळा तुटून का सुटून? अर्धा भेलीलाच राहतो. कीर्तनात आलं तरी भेलीजवळच बसतो.
हे बऱ्याचशा गुळाला मुंगळ्याला कळणार नाही, लक्षात ठेवा. महाराज म्हणले अलिप्त झालं पाहिजे ना, त्याच्यापासून अलिप्त झालं पाहिजे, लक्षात ठेवा. हे संसारात माणसानं असं राहिलं पाहिजे. मग देवा
माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडू संसार व्यसनी पडू दे, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
क्या बात. वा देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसने पडो ने दे, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो. बरोबर आहे का नाही? देवाला विनंती करावं लागेल की देवा माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी लागलं पाहिजे. म्हणून म्हणतात राधे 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 बोल मना, तन का क्या पता, राधे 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 बोल मना, तन का क्या पता. त्या मनाला सांगा तुला भगवंताचं भजन करायचं. पण महाराज म्हणले विषयाच्या सुखामुळे तिकडे यायला तयार होत नाही. पहिलं कारण, आणि दुसरं कारण बंधन नको आहेत. <clears throat> परमार्थ म्हणलं की बंधन आहे, बरोबर आहे ना? परमार्थ म्हणलं की बंधन आहे. खरं तर ते बंधन नसतं, ते जीवाचं हित असतं त्याच्यामध्ये, पण अज्ञानामुळे जीवाला ते बंधन वाटत असतं. परमार्थात आलं की पहिलं बंधन आहे माळ घातली पाहिजे. आता हे कल्याणाचं एक अधोगतीचं आहे, कल्याण आहे. माळ घातली तर काही वाईट होणार आहे का? बोला. अरे माळ घातल्यामुळं तुम्ही आम्हाला रातच्या पैसे देता ना, जावायाला पैसे देत नाही माणूस, बरोबर आहे का नाही सांगा? अहो माळीची किंमत काय ऐका, गळ्यात जर सोन्याची चैन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावर जाईल, पण गळ्यात जर तुळशीची माळ असेल तर पांडुरंगाचं लक्ष तुमच्यावर राहील. एक पंढरपूरला गंध विकत घेत होता माझ्यासमोर माणूस, जरा स्टँडर्ड होता. तो गंध विकणाऱ्याला म्हणे याची एक्सपायरी डेट काय आहे? दोन डेट असतात, एक मॅन्युफॅक्चरिंग आणि एक एक्सपायरी. याची एक्सपायरी डेट काय? तो गंध विकणारा म्हणे ओ साहेब याला एक्सपायरी डेट नसते. तुम्हाला अजून गंमत सांगू का? तुम्ही हा गंध जर रोज कपाळाला लावला तर तुमची एक्सपायरी डेट वाढून मिळेल, एवढी ताकद त्या गंधामध्ये आहे. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कनवळा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. ऊर्ध्व पुंड्रभाळ कंठी शोभे कापीजे कळी काळ तया भेने. हे काय माझ्या मनाचं थोडंच बोलतोय मी तुम्हाला. कापीजे कळी काळ तया भेने ही ताकद आहे महाराज. पण मनाला हे बंधनं नको आहेत. आज कुणालाच बंधनं नको आहेत, बरोबर? सासूचं आणि सुनेचं पटत नाही का? एका वाक्यात उत्तर देता येईल कुणाला? सासूचं आणि सुनेचं पटत नाही का? पटत नाही सोपं आहे. त्याचा काय मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा वाद नाही, काय आरक्षणाचा चेंडू त्यांच्या दालनात नाही, बरोबर आहे? मग यांचा वाद काय? सासूला वाटतं सुनेनं बंधनात राहावं आणि सुनेला वाटतं हिनं मला बिनधास्त जगू द्यावं. बस, याच्यापेक्षा मोठा वाद नाही आहे त्यांचा. सासूला वाटतं हिनं माझ्या आज्ञेत राहिलं पाहिजे, बरोबर आहे? You are under arrest, बरोबर आहे? तू माझ्या ताब्यात राहिली पाहिजे. आणि सुनेला वाटतं हिनं मला मोकळं जगू दिलं पाहिजे. याच्यापेक्षा काय वाद आहे दोघींचा सांगा बरं? काहीच वाद नाही ना महाराज. बायांचा छोटा प्रॉब्लेम आहे मिलिंद महाराज, एकदम छोटा. त्या सून झाल्या तर त्यांना सासू चांगली भेटत नाही, त्या सासू झाल्या तर त्यांना सून चांगली भेटत नाही. किती छोटा प्रॉब्लेम आहे बघा. त्या भाऊजाई झाल्या तर त्याला नणंद चांगली भेटत नाही, त्या नणंद झाल्या तर त्यांना भाऊजाई चांगली भेटत नाही. आहे का बरं का? हा, त्या सगळंच चांगलं असलं तर घरातली कामवाली चांगली भेटत नाही. आणि राहिला प्रश्न नवऱ्याचा, तो तर कुणालाच चांगला भेटत नाही. एवढा छोटासा प्रॉब्लेम आहे बिचाऱ्यांचा, याच्यापेक्षा काय मोठा प्रॉब्लेम आहे मला सांगा बरं. काय नाही महाराज, किती छोटा प्रॉब्लेम आहे सांगा. बंधना नकोय आज. आज मुलगी सुद्धा लग्नाच्या अगोदर त्या नवरदेवाला बोलून घेते, हॅलो. आज मुलगी पहिले नवरदेवाला फोन करते, हे नानकर सर, शास्त्री महाराज, तुम्ही एवढे भाग्यवान नाही, आम्ही भाग्यवान माणसं आहोत, ते आम्हाला चार्जिंग संपेपर्यंत बोलायला मिळता. लक्षात ठेवा, तुम्हाला बघायचे सुद्धा प्रॉब्लेम होते. हा ऐका, मग ते पोरीचा पहिला फोन नवरदेवाला असतो, ॲग्रीमेंटच तयार केलेला असतं. हॅलो, मी तुझ्याबरोबर लग्न करते, पण माझी पहिली अट, मी खेड्यात राहणार नाही. माझी दुसरी अट, मी शेतात जाणार नाही. गांजरं खाणार का मग? हां बरं, असं आहे ना, नवरदेवाकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे. पुन्हा एकदा ऐका, नवरदेवाकडे शेती पाहिजे पण पोरगी शेतात गेली नाही पाहिजे. मग शेती कशाला पाहिजे? आज पोरींच्या अपेक्षा आहे, शाळा सरकारी नको, गाडी सरकारी नको, दवाखाना सरकारी नको, नवरा तेवढा सरकारी नोकरीवाला पाहिजे. वाघ शेंबडी, हां असा कसा मिळेल मला सांगा बरं, बरोबर आहे का नाही? मग तिची दुसरी अट असते, मी शेतात जाणार नाही. तिसरी अट, तुझ्या आई वडिलाला आपल्यात राहता येणार नाही. का नाही? ते बंधनं टाकतात आणि मला बंधनात राहायचं नाही. ऐका, तुझ्या आई वडिलाला आपल्यात राहता येणार नाही. चौथी अट, अंडरलाईन दिस सेंटेन्स, माझ्या मोबाईलला हात लावाय जमणार नाही.
माझा पासवर्ड मी तुला सांगणार नाही, तुझा नाही सांगितला नो ऑब्जेक्शन, मुझे कोई एतराज नाही है. आमचे एक मित्र आहेत जे आमच्या तालुक्याचे, त्यांनी सांगितलं 60% डिवोर्सच्या केसेस मोबाईलमुळे आहेत. 60%, हा जोक नाही हा, हे रिझर्व हे सर्च आहे, रिपोर्ट आहेत हे. 60% डिवोर्सच्या केसेस आज mobile, WhatsApp, Facebook, Instagram, Telegram या एका एका मॅसेजनं संसार तुटलेले आहेत. हा. पोरगी म्हणते माझ्या मोबाईलला हात लावायला जमणार नाही. काय काय काही काहीच्या मोबाईलला पासवर्ड असतो महाराज, असं वाटतं भारताची सगळी ईडीची माहिती याच्याच मोबाईलमध्ये आहे. एक टिंब रिकामं नसतो, एक टिंब. एकाच्या पोटात दुखत होतं आणि ते बायकोला म्हणे पोटात दुखायला लागलं का? बायको म्हणे मग ते टेबलवर मोबाईल आहे म्हणे, डॉक्टरला फोन लाव बरं. तिने मोबाईल घेतला, म्हणे याचं लॉक सांगा, बरं वाटायला म्हणे आता राहू दे. ज्याला कळलं त्याला धन्यवाद. बाबा लय खाली दर्जाचे विनोद मला जमत नाही बाबा. विठाला विठाला. अवघडच आहे का नाही महाराज सांगा. आज कुणालाच नकोय, आज बंधन नकोय ना, बरोबर आहे का नाही सांगा. बंधन आज कुणालाच आवडत नाही. अहो कंपनीचे जास्त फोन यायला लागले तर लोक त्यांना मेसेज करतात, do not disturb, तुमच्या कंपनीचा फोन मेसेज मला आला नाही पाहिजे. मला शहरात राहणं पसंत का करतात लोक? शहरात एकमेकाच्या लाईफमध्ये कोणी इंटरफेअर करत नाही म्हणून लोक शहरात राहणं पसंत करतात. बाकी काय, शहरापेक्षा खेड्यात सगळं चांगलं आहे महाराज, फक्त एवढं आहे प्रायव्हसी नाही. आपलं असून आपल्याला खाऊ देत नाही, हे दुःख आहे. विठाला विठाला. आज कुणालाच बंधनं नको आहेत, लक्षात ठेवा. हे दुसरं कारण. आणि तिसरं कारण, मन देवाकडे गेलं की देवाचं होतं. देव पाहावया गेलो, येताने दुसऱ्याची चप्पल घेऊन आलो. बरोबर आहे ना? बरोबर आहे. <laughs> काही माणसं कीर्तन ऐकतात पण चपला चोरायच्या सवय जात नाही. आपण एखाद्याच्या कपाळाला गंध बघावा, आपल्याला वाटतं सज्जन माणूस, आपण त्याच्या बायकोला म्हणावं बाई तुम्ही भाग्यवान आहात का बाबा, तुमचे मालक बघा ना किती सुंदर गंध लावतात. ती बाई म्हणते महाराज तुम्ही त्यांच्या गंधावर जाऊच नका, ते रोज कीर्तनाला गेले की नवीन चप्पलचा जोड घरी घेऊन येतात. तुम्ही त्यांच्या गंधाकडे काय बघता? त्यांनी शेजाऱ्याच्या संडासमध्ये उभं राहून फोटो काढला आणि सरकारचे 12,000 रुपये उचलून घरी आणले. तुम्ही त्याच्या गंधाकडे काय पाहता? अहो एकटा सरपंच गाव बदलू शकत नाही आणि एकटा पंतप्रधान देश बदलू शकत नाही. आज लोकांच्या इमानदारीचा जर विचार केला ना, लोक एवढे इमानदार आहे, इथं पानपोईवरचा ग्लास सुद्धा साखळीने बांधून ठेवावा लागतो, एवढी इमानदार माणसं आहे. मंदिराच्या बाहेर सूचना असतात, पादत्राणे बाहेर काढा. बसमध्ये सूचना असतात, थुंकू नका. या सूचना म्हणजे आपण सुज्ञ असल्याची पावती आहे. माणसाचा स्वभाव कसा आहे माहिती आहे? पैसा नाही म्हणून शाळा सोडणारे मिळतील, पैसा नाही म्हणून दारू सोडणारे नाही भेटणार. माझं बोलणं लक्षात घ्या, मी काय बोलतोय. आज 10 लाखाला घेतलेला प्लॉट 4 महिन्यांनी 20 लाखाला विकावा ही अपेक्षा आहे, पण 800चा गॅस 1200ला नाही व्हावा.
मी रियालिटी बोलतोय हा. ही परिस्थिती आहे आज. मानसिकतेचा दुष्काळ आहे महाराज, बाकी कशाचा दुष्काळ आहे सांगा. 1 रुपयाची शॅम्पूची पुडी जर माणूस आंघोळीला गेला ना, गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, वन टाइम नाही लावत. अर्धी आज लावतो आणि अर्धी उद्याच्याला, काटकसर करतो आहे की नाही? अर्धी उद्याच्याला ठेवतो हा, ती भिंतीला उभी करून, बरोबर आहे. बरं, जी हातावर जास्त पडली तर परत पुडीत घालतो तो. हा पराक्रम त्याला बाथरूममधला एकट्यालाच माहीत. हा हा बरं, ते चिकट असल्यामुळे जात नाही, तोंडान फुगतो. काय अट्टाहास आहे महाराज 1 रुपयाच्या शॅम्पूच्या पुडीचा बघा. अर्धी आज आणि अर्धी उद्या, पण 300चा खंबा एका दमात. अजिबात उद्याचा विचार करत नाही माणूस. स्वभाव आहे माणसाचा. थोडा भाजीपाल्याचा भाव वाढला की लोक ओरडाय सुरुवात करतात, भाजीपाल्याचे भाव गगनाला भिडले, सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून ठेवलं या सरकारनं, यांना पाय उतार करणं आज काळाची गरज आहे. भाषणं असे असतात ना, बरोबर आहे ना? असे बोलतात बघा, काय भाजीपाला महाग आहे हो, असून अजून 50 60 70 80 कांदे झाले तर झाले, 100 होतात, नाही तर टमाटे यंदा झाले कितीतरी दिवसांनी, बरोबर आहे ना? 100 रुपये भाजीपाला झाला की ओरडा ओरडीला सुरुवात होते. एक भाजी 600 रुपये किलो आहे. काल्याच्या दिवशी कळेल संध्याकाळी, बरोबर आहे. या भाजीचा भाव वाढला म्हणून कधी आंदोलन झालं का हो? या भाजीचा भाव वाढला म्हणून मोर्चे निघाले का हो? या भाजीचा भाव वाढला म्हणून कधी मीडियाला बातम्या आल्या का हो? काय शोकांतिका आहे महाराज. ते 700नं परवडतं नको असलेलं आणि शेतकऱ्याचं 100 का रोग झाला का घ्यायला? बोला. मानसिकतेचा दुष्काळ आहे, मानसिकतेचा दुष्काळ आहे, बाकी कायचा दुष्काळ आहे महाराज. शहरातली बाई आणि शहरातल्या बाया बाईट द्यायला पुढं असतात बरं. ते कांद्याचे भाव वाढले तेव्हा एका बाईला बाईटवाल्या त्या मीडियावाल्याने विचारलं, कसं काय वाटतं आज कांद्याचे भाव गगनाला भिडले? ती म्हणते नको नको केलंय हो या महागाईनं. आता ती स्टँडर्ड नसते ना, नको नको केलंय ह्या महागाईनं, कसं जगायचं आम्ही, बरोबर आहे का नाही? अरे तिला कांदा खालून येतो का वरून येतो हे बी माहीत नसतं, आणि ती बाईट देती कांद्याबद्दल, भाव महागाई वाढली असं अवघड झालंय ना हे. अहो माय थोबाडाला 2000चा मेकअप करून आली, तो कुठं नेऊन घालती? 100 रुपयाचे कांदे परवडत नाही, ज्याला परवडत नाही त्यानं बोंबलायचे नाही, खायचे नाही. विठाला विठाला. शोकांतिका आहे महाराज, लक्षात ठेवा, दुष्काळ आहे महाराज. मला विषयांतर करायचं नाही. देव पहावया गेलो तेथे देवची होणी. महाराज म्हणले तिथं गेलं लालचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी आयसे झाले परत माघारी येत नाही किंवा घेत नाही.
हे मन लागले से गोडी ते जीवे न सोडी ऐसे झाले हरी येत नाही.
या तीन कारणामुळं मन देवाकडे येत नाही. मग महाराज म्हणले माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही, धरोनिया बाई भवा तारे दातारा. देवा माझ्या प्रयत्नानं माझं मन तुझ्याकडे यायला तयार नाही, म्हणून देवा तुझं भजन करताना, कथा करताना, गाताना, ऐकताना माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कसं राहिलं पाहिजे. या अभंगात
पुत्राची वार्ता, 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 पुत्राची वार्ता.